संजय गायकवाड आणि इम्तियाज जलील यांच्यात जुंपली आहे. तुम्ही त्या हॉटेलचं कंत्राट घेऊन दाखवा असं संजय गायकवाड म्हणाले आहेत. मी वेटरच्या जागी असतो तर आमदार संजय गायकवाड यांच्या कानशिलात लगावली असती अशी टीका इम्तियाज जलील यांनी केली होती.
मी माझ्या मराठी संस्कृतीप्रमाणे माझा टावेलवर मी जेवतो नाही तसंच त्या ठिकाणी गेलो. राहिला इम्तियाज जलील म्हणतो की जर मी त्याच्या जागी असतो तर मी काय. इम्तियाज जलील भाई, वो होटल का कंत्राट तुम ले और फिर ये खाना खिला के दिखाओ. इसको तो दो ही डोसे लगे, तुमको तो ऐसा मारूंगा, ऐसा मारूंगा कि फिर से तुम होटल चलाने के लायक रहेंगे नहीं.
संजय गायकवाड यांनी धमकी दिली इम्तियाज जलील यांना. इम्तियाज जलील, तुम्ही अशा पद्धतीचं वरण जेवण मला देऊन दाखवा आणि त्यानंतर मी तुम्हाला कसं बदडून काढतो अशा पद्धतीचं वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलं.